नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ignite academy च्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या माध्यमातून पुन्हा एकदा सरकारी नोकरी प्राप्त करण्याची सुवर्ण संधी आहे, कारण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या माध्यमातून क्लर्क या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कुठलाही ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. सत्तावीस तारीख ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, तेव्हा फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारे चूक होता कामा नये, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला न चुकता पूर्णपणे फॉर्म कसा भरायचा आहे हे सांगणार आहे, तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. फॉर्म बाबत तुमच्या मनात कुठलीही अडचण राहणार नाही. मग या ठिकाणी तुम्हाला एक वेबसाईट आहे Bombay high court dot N I C dot in, या वेबसाईटला जायचं आहे, किंवा मग हा आपला जो व्हिडिओ तुम्ही बघताय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक पाठवलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केलं की तुम्हाला हे पेज तुमचं ओपन होत आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये हे तुम्हाला एम I S T दिसतंय, याच्यावर क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग या ठिकाणी तुम्हाला हे असे हे त्याचे ऑप्शन्स ओपन होतात. या ठिकाणी तुम्हाला रिक्रुटमेंट्सवर क्लिक करायचं आहे. रिक्रुटमेंट्सवर क्लिक केल्यानंतर मग पुढचं हे पेज तुमचं ओपन होतं अशा पद्धतीनं. मग या ठिकाणी बघा हायकोर्ट ऑफ बॉम्बे, मग या ठिकाणी अप्लाय ऑनलाईन हे जे तुम्हाला खाली दिसतंय कोपऱ्यामध्ये, या अप्लाय ऑनलाईन वरती जायचं आहे. इथं गेल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मग हे पेज आपलं अशा पद्धतीनं ओपन होतंय. आता इथे काय आहे, इथे सुरुवातीलाच तुम्हाला पेमेंट करायला सांगतायत. आधी पेमेंटची प्रोसेस आहे आणि नंतर मग आपल्याला बाकीच्या गोष्टी आहेत. मग आता लक्षात घ्या, या ठिकाणी ही जी लिंक तुम्हाला दिसते आहे बघा, इथे स्पष्टपणे सूचना दिलेली आहे की applicants are asked to go through the instruction to the candidate and detailed advertisement first, then pay non refundable application fees through ह्या लिंक. म्हणजे ह्या लिंकच्या माध्यमातून आधी पेमेंट करायचं आहे असं म्हटलेलं आहे. मग ह्या लिंकवरती क्लिक करा विद्यार्थी मित्रांनो. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पुढचं पेज असं ओपन होतं. या ठिकाणी बघा आता हे सिलेक्ट पे, या ठिकाणी क्लर्क हे नाव ऑटोमॅटिक येतंय. या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, तुमच्या वडिलांचं म्हणजे मिडल नेम टाकायचं आहे, तुमचं आडनाव टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुमचा ऍड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा पिनकोड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D, तुमचं जन्मतारीख, त्यानंतर तुमचा आधार कार्डचा नंबर, हे सगळं टाकल्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन फी जी आहे ती दोनशे रुपये तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. ठीक आहे, हे दाखवल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मग आता तुम्हाला पुढे बघा काय म्हणताय. मग या ठिकाणी पुन्हा एंटर your details, individual माहिती भरायची आहे. या ठिकाणी तुमचं नाव, ठीक आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल I D, ठीक आहे. हे सगळं भरल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथे I have read and agree to the terms and condition, म्हणजेच मला हे सगळं मी वाचले, मला हे सगळं मान्य आहे. या ठिकाणी तुम्हाला टिक करायचे. इथे टिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. हा कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय म्हणायचंय, नेक्स्ट म्हणायचंय. नेक्स्ट म्हटल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला हे एक पेज दिसणार आहे. यामध्ये जी माहिती तुम्ही ऑलरेडी भरली ती सगळी दाखवत आहे, तुम्हाला परत माहिती भरायची गरज नाही आहे. तुमच्या पोस्टचं नाव काय आहे, first name, middle name, last name, address आणि अमाऊंट किती आहे सगळं या ठिकाणी दाखवत आहे बघा. नंतर पुढे जे तुम्ही माहिती भरली ती या ठिकाणी दाखवत आहे. या ठिकाणी तुम्हाला फक्त नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे पेमेंटचे मोड आहेत, तुम्ही कशा स्वरूपात पेमेंट करू इच्छिता. या ठिकाणी हे वेगवेगळे मोड आहेत. आपल्याला युपीआय थ्रू पेमेंट करायचा जर असेल तर आता समजा इथे या ठिकाणी आपण युपीआय सिलेक्ट केला. युपीआय सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने हे पेज ओपन होईल. मग या ठिकाणी आपल्याला व्हीपीए आणि क्यू आर कोड, आपण क्यू आर कोड सिलेक्ट केलं. क्यू आर कोड सिलेक्ट केल्यानंतर हा क्यू आर कोड आपल्याला दाखवतोय. मग हा क्यू आर कोड आपण स्कॅन करायचा आहे. आपण स्कॅन केल्यानंतर आपल्या मोबाईल थ्रू स्कॅन केलं तर आपल्या क्यू आर कोडच्या माध्यमातून, फोन पेच्या माध्यमातून आपले हे दोनशे रुपये जे आहे ते कट होतील. ठीक आहे. मग आता दोनशे रुपये पेमेंट केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला your transaction has been successfully completed, म्हणजे तुमचा व्यवहार हा आता सक्सेसफुल झालेला आहे, म्हणजे पैसे तुमचे भरले गेलेले आहेत. मग आता पुढे बघा या ठिकाणी पुढे मग हा तुम्हाला या ठिकाणी काय आला, हा आला तुम्हाला रेफरन्स नंबर, म्हणजे तुम्ही जो काही पेमेंट केलाय त्या पेमेंटचा रेफरन्स नंबर या ठिकाणी तुम्हाला आलेला आहे. ठीक आहे. तुमच्या पेमेंटची डेट तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर हे अमाऊंट किती आहे ते दाखवतोय. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी आता हे सगळं सक्सेस झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पुढे बघा हे तुमचं परत फर्स्ट नाम, लास्ट नाम, पिनकोड हे सगळं तुम्हाला ते दाखवत आहे जे तुम्ही ऑलरेडी भरलेलं आहे ते. या ठिकाणी तुम्हाला ही पावती आहे पेमेंटची, एक लक्षात घ्या. मग या ठिकाणी तुम्ही ही पावती एक तर प्रिंट करून घ्या किंवा तुम्हाला वाटतंय डाउनलोड डाउनलोड करून घ्या, काही करू शकता तुम्ही. ठीक आहे. मग आता हे डाउनलोड केल्यानंतर जे पुढचं पेज ओपन होतं ते डायरेक्ट होम पेजवरती पुन्हा अशा पद्धतीने आपण जातोय. मग आता इथे लक्षात घ्या, इथे मग पुन्हा आपल्याला काय भरायचं आहे. मग आता इथे online application for the post of clerk, मग आता आपल्याला इथे ऍप्लिकेशन करायचं आहे. मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी डेट ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट he date automatic येते, तेरा पाच पासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आपल्याला माहिती आहे. मग या ठिकाणी पोस्टचं नाव आहे क्लर्क, आपण क्लर्क सिलेक्ट केलं. त्यानंतर पुन्हा आपलं नाव म्हणजेच पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव या ठिकाणी टाकलेलं आहे. ऍड्रेस आपण या ठिकाणी आपला भरायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट ऑफ पोस्टल ऍड्रेस म्हणजेच तुमचा जिल्हा जो आहे तो कुठला आहे तो जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे. आपण कोणत्या जिल्ह्यात राहतो तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपला ईमेल टाकायचा आहे. आता इथे ईमेल ऍट the rate पुढचं मग जे असेल ते जीमेल किंवा तुमचा जो काही असणार तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर इकडे पिनकोड आहे तुमचा, यानंतर घरचा फोन नंबर आहे. त्यानंतर इकडे तुमची नॅशनॅलिटी इंडियन आहे. त्यानंतर जेंडर मेल फिमेल काय असणार ते टाकायचं आहे. त्यानंतर रिलिजन हिंदू या ठिकाणी आपण टाकलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायचं आहे. लग्न झालंय की नाही ते इथं अनमॅरिड म्हटलेलं आहे. डोमासाईल यस, महाराष्ट्राचे रहिवासीच फॉर्म भरू शकतात त्यामुळे यस आपण म्हणतो या ठिकाणी. त्यानंतर S S C seat number म्हणजेच तुमचं इयत्ता दहावीचं परीक्षेचा बैठक क्रमांक या ठिकाणी विचारलाय, तो आपण या ठिकाणी टाकला, जो आपल्या मार्कशीटवरती आपल्याला बघायला भेटतो. ठीक आहे, तो इथे टाकल्यानंतर मग पुढे तुम्हाला या ठिकाणी एस एस सी बघा, या ठिकाणी एस एस सी ची युनिव्हर्सिटी किंवा बोर्ड कोणतं होतं तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड. त्या एस एस सी ला कोणत्या वर्षी पासिंग तुम्ही झालाय ते वर्ष, या ठिकाणी तुम्हाला किती मार्क मिळालेत आणि किती पैकी. ठीक आहे, आता उदाहरणार्थ समजा पाचशे पैकी तीनशे छप्पन्न मार्क अशा पद्धतीनं. त्यानंतर बारावीचा आहे, बारावीला स्ट्रीम कोणती होती तुमची, समजा एक साईड स्ट्रीम म्हणजे सायन्स, आर्ट्स, कॉमर्स. ठीक आहे, या ठिकाणी टाकलं आपण कॉमर्स. मग या ठिकाणी पुन्हा बारावीला स्टेट बोर्ड असेल, पुन्हा दोन हजार सतरा, पुन्हा किती मार्क, किती टोटल किती मार्कांची परीक्षा होती, किती मार्क मिळाले या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएटला या ठिकाणी आपण टाकलं बीकॉम, मग बीकॉम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या ठिकाणी युनिव्हर्सिटी कोणत्या वर्षी तुम्ही पास झालाय आणि किती मार्कांपैकी किती मार्क मिळाले ते या ठिकाणी टाकायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, पुढचे आहे does candidate work in any state central government department, म्हणजे तुम्ही आता जो फॉर्म भरताय उमेदवार आपण, तुम्ही सरकारी नोकरीत ऑलरेडी आहात का असं विचारलंय, तर आपण या ठिकाणी नाही म्हटलेलं आहे. त्यानंतर डज कॅन्डिडेट हॅज एक्सपिरियन्स, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अनुभव आहे का, तर आपण या ठिकाणी नाही म्हटलेलं आहे. त्यानंतर state particular of typing short hand qualification, आता या ठिकाणी हे कंपल्सरी लागणार आहे, लक्षात घ्या, कारण फॉर्म भरताना आपल्याकडे टायपिंग किंवा शॉर्ट हँड ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, काहीतरी असणं गरजेचं आहे. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी आपण टाकलेलं आहे नेम ऑफ the course, आपण टाकले इंग्लिश फोर्टी, आपलं हे टायपिंग झालेलं आहे असं आपण या ठिकाणी टाकलंय. त्यानंतर हे I T I मधनं आपण केलंय, किती मार्क म्हणजे किती मार्काचं टायपिंग होतं आणि त्यापैकी किती मार्क तुम्हाला मिळाले ते इथे तुम्हाला भरायचं आहे, कोणता ग्रेड मिळाला हे भरायचं आहे आणि टायपिंग कोणत्या वर्षी तुम्ही पास झालाय ते इथे भरायचं आहे. त्यानंतर State particular of computer course, आता कुठला तरी एक कम्प्युटर कोर्स झालेला असणं गरजेचं आहे. अर्थात आपण इथे M S C I T टाकलेलं आहे. ठीक आहे, मग M S C I T आपण या ठिकाणी टाकलं, एम एस सी I टीचा ड्युरेशन किती होता ते आपण टाकलं, किती मार्क मिळाले किती पैकी हे आपण या ठिकाणी टाकलेलं आहे, कोणती ग्रेड होती आणि कोणत्या वर्षी आपले M S C I T झाले ते आपण या ठिकाणी भरलं. त्यानंतर पुढे मग खालचे ऑप्शन बघा, is there any criminal proceeding held pending against the candidate, म्हणजे तुमच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारची फौजदारी गुन्हा दाखल आहे का, काही प्रक्रिया चालू आहे का, तर आपण या ठिकाणी नाही म्हटलं, नो म्हणायचंय. त्यानंतर does any family member of candidates working in judiciary, तुमच्या फॅमिलीमधलं कोणी न्यायव्यवस्थेमध्ये काम करतं का, तर आपण या ठिकाणी नाही म्हटलंय. ठीक आहे, तुमच्या कोणी फॅमिलीतलं करत असेल तुम्ही येस म्हणा, या ठिकाणी आपण नाही म्हटलंय. ठीक आहे, पुढे बघा, पुढे मग name of name and address of two respectable person who know the candidates, म्हणजेच तुम्हाला ओळखणाऱ्या दोन प्रतिष्ठित लोकांची नावं या ठिकाणी टाकायची आहेत की जे चांगल्या पदावरती आहेत आणि जे प्रतिष्ठित आहेत अशा लोकांची नावं या ठिकाणी टाकायला सांगितली. ठीक आहे, मग अशा पद्धतीने आपण या ठिकाणी दोन नावं जी आहेत ती टाकलेली आहेत. शक्यतो नातेवाईकांची नावं नसावी, कोणी सरकारी अधिकारी असेल, कोणी प्रिन्सिपल असेल, कोणी चांगल्या पदावरती जे तुमच्या संपर्कातले लोक आहेत त्या लोकांची नावं या ठिकाणी टाकायची आहेत जे तुम्हाला ओळखतात. ठीक आहे, त्यानंतर मग त्यांचं नाव, त्यांचं व्यवसाय काय आहे तो, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा ऍड्रेस, सेम इथे एक आणि इथे एक, अशा या दोन लोकांची आपल्याला नावं टाकायची आहेत. त्यानंतर फी डिटेल्स, आता आपल्याला पेमेंट आता हे नाव इथे बाय डिफॉल्ट इथे लक्षात घ्या, एस बी I collect. त्यानंतर पेमेंट टाईप ई पेमेंट. आता इथे फक्त आपल्याला हा नंबर टाकायचा आहे. कोणता नंबर हो? S B I collect reference number. मगाशी तुम्हाला म्हटलं ना मी, पेमेंट केल्यानंतर आपल्याला एक रेफरन्स नंबर खाली शो होतो, तो रेफरन्स नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तो रेफरन्स नंबर टाकल्यानंतर मग तुमची डेट, कोणत्या तारखेला पेमेंट केलाय ती डेट इथे टाकायची आहे. बघा आपलं हे सगळं ऑलरेडी आपण इथे पाहिलंय, कुठं बघा त्या ठिकाणी तुम्हाला परत एक दाखवतो. हे बघा, पेमेंट केल्यानंतर हे आलं ना रेफरन्स नंबर, हा रेफरन्स नंबर, ही डेट या ठिकाणी, ह्या दोन्ही गोष्टी पुढे आपल्याला पुन्हा भरायच्या आहेत, लक्षात घ्या. हा चला, आता ही दोनशे रुपये अमाऊंट हे सगळं झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सांगता येते की फोटो, तुमचा फोटो इथे अपलोड करायचा आहे, तुमची सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करायची आहे, हे लक्षात घ्या. हे अपलोड केल्यानंतर मग हा जो काही सिक्युरिटी कोड आहे हा वरती तुम्हाला आलेला आहे, हा तुम्हाला फक्त इथे टाकायचा आहे खाली, ठीक आहे. हा टाकल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथे एक आहे की I I the applicant do hereby, म्हणजे इथे एक सूचना आहे, एक माहिती आहे की वरती भरलेली सगळी माहिती खरी आहे, ती सगळी मी माझ्या ज्ञानानुसार खरी माहिती भरली आहे, असे एक हमीपत्र आहे थोडक्यात ते. या ठिकाणी आपल्याला इथे काय म्हणायचं आहे, I agree म्हणायचं आहे. I agree म्हटलं की या ठिकाणी तुम्हाला मग पुन्हा अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल, म्हणजेच तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल झालेलं आहे, तुमचा फॉर्म हा भरला गेलेला आहे, अशी एक सूचना या ठिकाणी येते, लक्षात घ्या. मग आता या ठिकाणी तुम्ही या तुम्ही जो फॉर्म भरलाय त्या फॉर्मची तुम्ही प्रिंटआउट सुद्धा काढू शकतात आणि ती प्रिंटआउट काढली पाहिजे तुम्ही. मग या ठिकाणी प्रिंट ऍप्लिकेशन म्हटल्यानंतर लक्षात घ्या, या ठिकाणी अशा पद्धतीनं हे एक पेज ओपन होईल. या ठिकाणी रजिस्ट्रेशन I D, आता इथे काय टाकायचं, तर हा जो रजिस्ट्रेशन I D आता आपला आलाय ना सक्सेसफुल, हाच रजिस्ट्रेशन I D आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे, ठीक आहे. हा registration I D, date of birth, तुमची जन्मतारीख टाकायची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो हा जो काही सिक्युरिटी कोड आहे हा इथला कोड इथे टाकायचा आहे पुन्हा, आणि जनरेट म्हणायचं आहे. जनरेट म्हटल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं ही प्रिंट तुमची फॉर्मची, जे तुम्ही फॉर्म भरलाय तो अशा पद्धतीनं फॉर्म सगळा तुमच्या समोर ओपन होईल, जे तुम्ही आधी माहिती भरली सगळी ती. अशा पद्धतीनं हा फॉर्म जो आहे तुमचा सक्सेसफुली तुम्ही त्याची प्रिंटआउट काढू शकता, लक्षात घ्या. आणि मग प्रिंटआउट काढल्यानंतर विषय संपला, एवढंच आहे. आता हे मी तुम्हाला खूप फास्ट मध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, पण कुठल्याही प्रकारची शंका तुमच्या मना मनामध्ये राहणार नाही, हाही याची पण मी काळजी घेतलेली आहे. त्यामुळे एक हा फॉर्म काही खूप मोठा नाहीये, अत्यंत छोटा फॉर्म आहे, फक्त काळजीपूर्वक भरायचा आहे. एवढं सगळं सांगितल्यानंतर देखील काही अडचण तुम्हाला वाटत असेल तर आमची टेक्निकल टीम, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, तुम्ही कधीही आम्हाला संपर्क करा. तुमच्या कुठल्याही मदतीसाठी ignite academy सदैव तत्पर आहे, हे मात्र नक्की. आता या परीक्षेच्या अभ्यासासाठी जास्तीत जास्त कमी दिवसामध्ये तुमचं सिलेक्शन व्हावं या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक नागपूर खंडपीठासाठी जी क्लर्कची पोस्ट आहे त्यासाठी आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे.
ही रेकॉर्डेड बॅच आहे. ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक जे तुम्हाला यूट्यूबला बघायला मिळतात ते सर्व शिक्षकांनी या बॅचला शिकवलेलं आहे. त्यामुळे ही बॅच फक्त तुम्हाला करायची आहे आणि बॅचमध्ये जेवढं शिकवलंय त्याला फक्त रिव्हिजन करायचे आहे, दुसरं तुम्हाला काहीही करण्याची आवश्यकता नाही, तरी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. फक्त प्रामाणिक अभ्यास करणं, प्रामाणिकपणे लेक्चर बघणं, ह्याच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ह्या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी ignite academy चं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.